कंत्राटी शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी सुवर्ण संधी चालून आलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती सुरू. नेमक्या जागा किती, अर्ज करण्याची मुदत किती, पात्रता काय व त्यासाठी फी किती लागेल, आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाहिरात जाणून घ्या मित्रांनो. बघा, या ठिकाणी पुणे महानगरपालिका अंतर्गत प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम, प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम या पदाच्या भरतीसाठी अधिकृत जाहिरात प्रकाशित झालेली आहे. या भरतीसाठी एकूण दोनशे चौऱ्याऐंशी रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या आणि इच्छुक उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. या तारखेपूर्वी उमेदवारांनी आपला अर्ज ऑफलाईन पद्धतीने संबंधित पत्त्यावर पाठवावा. बघा, सविस्तर जाहिरात पाहूया. पदाचे नाव बघा, प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम, एकूण जागा आहेत दोनशे तेरा. प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम, एकूण जागा आहेत एकाहत्तर. एकूण जागा दोनशे चौऱ्याऐंशी. बघा, या ठिकाणी पदास एक एक नंबरचं पद म्हणजे प्राथमिक शिक्षक मराठी माध्यमसाठी डी एड बी एड मराठी माध्यमातून झालेलं पाहिजे. पद क्रमांक दोनसाठी डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून त्याचं झालेलं पाहिजे. अर्ज करण्यासाठी वयाची अट काय? जे उमेदवार या भरतीसाठी अर्ज करणार आहेत त्यांचे वय बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. मग या ठिकाणी नोकरीचं ठिकाण आहे मित्रांनो पुणे. अर्जासाठी शुल्क अजिबात नाही, फी नाही लागणार त्याला. अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे शिक्षण विभाग प्राथमिक, पुणे महानगरपालिका कार्यालय, कैलासवासी भाऊसाहेब शिरोडे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे झिरो पाच. महत्त्वाची तारखा बघा, या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवण्याचा अंतिम दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस हे लक्षात ठेवा. तारखेपूर्वी उमेदवारांनी आपल्या ऑफलाईन अर्ज पद्धतीने सादर करावा. बघा, या ठिकाणी लिंकसुद्धा दिलेली आहे अधिकृत संकेतस्थळ जाहिरात पाहण्यासाठी W W W dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण प्रत्यक्ष जाहिरात पाहू शकतात. धन्यवाद मित्रांनो.